राम राम मंडळी, उन्हाळ्यामध्ये आंब्याची कुल्फी नाही खाल्ली तर तुमचा उन्हाळा मोकळाच गेला बघा. आंब्याची कुल्फी बनवाया आणि खाया बी सोपी असती या बघा. कुल्फी बनवाया पहिल्यांदा भगुल्यामध्ये लिटरभर किसनाच्या गावचं दूध वतून त्यामध्ये मुठभर भिजवलेल्या बदामाची पेस्ट आणि पाऊण कप साखर वतून दूध अर्ध्या परीस कमी वस्तर आटवून घेतलं. त्या दुधामध्ये म्या तीन तऱ्हेच्या कुल्फ्या बनवल्यात, मलाई कुल्फी, पान कुल्फी आणि आंबा कुल्फी. त्यामधलीच ही आंबा कुल्फी बघा. आटवलेलं दूध गार होऊ द्यायचं आणि एका आंब्याचा गर काढून घ्यायचा. आणि तुम्हाला लय आंबा कुल्फी आवडत असेल तर अजून एखादा आंब्याचा गर काढून घ्यायचा. मग पुन्यांदा आंब्याचा गर मिक्सरमध्ये बिन पाण्याचा वाटून घेऊन आंबा वाईच आंबाट असेल तर जास्तीची साखर बी घालायची. मग उलिशा आटवलेल्या दुधामध्ये आंब्याचा गर घालून मिक्सरमध्ये पुन्यांदा वाटून घ्यायचं आणि मग वाटलेलं कुल्फीचं मिश्रण कुल्फीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं. आणि तुमच्याकडं कुल्फीचं साचं माझ्यावानी कमी असतात तर कुल्फीचं मिश्रण पेल्यामध्ये वतून त्याला जर्मनच्या पेपरानं झाकून चारी कोनाड्यामध्ये सुरीनं चीर देऊन त्यामध्ये कांड्या खुपसून पेला बर्फाच्या कप्प्यामध्ये सात आठ तास गारठाया ठेवायचा. सात आठ तासानं गारटलेली कुल्फी काढून त्याचं सुरीनं चार भाग करून आंबा कुल्फी खाऊन ठेंग्याचं बटन बी दाबाई विसरू नका.